आणि ही बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरच्या श्रीगोंद्यामध्ये शीर नसलेल्या मृतदेहानं खळबळ उडवली आहे. दाणेवाडी इथं विहिरीमध्ये हा मृतदेह सापडला आणि मृतदेहाला शीर, हात आणि एक पाय नसल्यामुळे ओळख पटवणं सुद्धा कठीण आहे. मृतदेह बेपत्ता माऊली गव्हाणे यांचा असल्याची माहिती कळतीये. तर 6 मार्चपासून ते बेपत्ता होते. श्रीगोंदा पोलिसांकडून या हत्येच्या घटनेचा आता तपास सुरू झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीगोंद्यातल्या आढळलेल्या मृतदेहाच्या प्रकरणानं संपूर्ण परिसरामध्ये सध्या खळबळ माजली आहे. दाणेवाडीतल्या विहिरीमध्ये हा मृतदेह सापडला आणि या मृतदेहाला शीर नाहीये, हात आणि एक पाय नाहीये, त्याच्यामुळे ओळख पटवणं सुद्धा कठीण झालेलं आहे. मात्र काही प्राथमिक सूत्रांच्या आधारे हा मृतदेह दाणेवाडी इथल्या बेपत्ता असलेल्या माऊली सतीश गव्हाणे यांचा असण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी या संदर्भात माऊलींच्या वडिलांची डीएनए चाचणी घेतलेली आहे आणि अहवाल आल्यानंतर या प्रकरणाची आता स्पष्टता होणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे सध्या आपल्या बरोबर आहेत. हेमंत, अत्यंत धक्कादायक खरं तरी घटना आहे. शीर नसलेला हा मृतदेह आहे, खळबळ त्यामुळे परिसरात उडाली आहे. काय पुढचे तपशील नेमके पोलिसांकडून काय येत आहेत?
नक्कीच अनुपमा, माणुसकीला काळीमा फासणारी ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती असलेल्या श्रीगोंदा तालुक्यातील दाणेवाडी येथे 2 दिवसापूर्वी एका विहिरीत हात, पाय आणि शिर कट केलेलं एक धड भेटलं होतं. विहिरीत पोत्यामध्ये बांधून हे धड टाकलेलं होतं आणि यानंतर खरं तर एकच खळबळ उडाली होती. आणि यानंतर 6 मार्च रोजी दाणेवाडी गावातील एक 18 वर्षीय 12वी शिक्षण घेणारा मुलगा मिसिंग झाला होता. माऊली गव्हाणे त्याचं नाव होतं. 12वीच्या पेपरसाठी तो शिरूर शहरात गेला आणि तेव्हापासून तो मिसिंग होता आणि या अनुषंगाने सर्व तपास सुरू होता. मात्र हे धड कोणाचं आहे या अनुषंगाने पोलीस कसून तपास करत होते आणि या धडाचे डीएनए टेस्ट साठी सुद्धा अहवाल घेतले होते आणि नक्की ते माऊलीचंच आहे का या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला होता. मात्र आज त्याच गावात एका बाजूला असलेल्या एका विहिरीत एक शिर आणि हातपाय कट केलेले एक हे सापडलेलं आहे पोत्यामध्ये बांधलेल्या अवस्थेत. त्यामुळे एकुडे अमानुषपणे एका 12वी शिक्षण घेणाऱ्या मुलाचे हातपाय कट करून एवढे क्रूरपणे हत्या केली जाते. नक्की समाजात माणुसकी जिवंत आहे की नाही हा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय. त्यामुळे या घटनेने पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे आणि आता या अनुषंगाने श्रीगोंदा पोलीस सध्या कसून तपास करत आहे.
ठीक हेमंत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.